गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी खास अगदी पारंपरिक मऊसूद आणि रसरशीत अशी पातोळ्यांची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हळदीच्या पानांच्या फ्लेवरमुळे ही रेसिपी एकदम वेगळी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये 1 टीस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 वाट्या खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता आपण हे पॅनमध्ये घालूयात आणि तुपावर हलकंसं हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. मीडियम फ्लेमवर सतत परतत राहत एखाद मिनटं हे खोबरं परतून घेतलं की आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर आपल्या 2 वाटी ओलं खोबरं होतं, तर मी इथे त्यासाठी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी देशी गूळ वापरलेला आहे. तुमच्याकडे कोणताही जो गूळ असेल तो तुम्ही वापरू शकता. तर आता हे मी गूळ ह्या खोबऱ्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊया. हळूहळू गूळ वितळायला लागेल आणि आता तुम्ही बघू शकता आपला हा जो गूळ आहे ना तो अगदी लगेचच अगदी 3-4 मिनिटात चांगला वितळलेला आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे. फक्त जर का मिश्रण थोडंसं जास्त पातळ वाटत असेल तुम्हाला तर ते हलकंसं कोरडं करून घ्या. तुम्ही बघू शकता मिश्रण बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड घातलेली आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण जे आहे, जे सारण आहे ते आपण बाजूला ठेवूया आणि चांगलं थंड होऊ देऊया. जोपर्यंत आपलं हे सारण थंड होतं आहे तोपर्यंत आपण पातोळ्यांसाठीच्या बाह्य आवरणाचे उकड काढून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी घेतलेलं आहे 2 वाट्या पाणी. आपण 2 वाट्या खोबरं घेतलं होतं तर 2 वाट्या पाणी ते घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि 1 टीस्पून मी इथे तूप घातलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. त्यानंतर मी गॅस थोडा कमी केला आणि त्यामध्ये मी घातलं आहे 1.5 वाट्या तांदळाचं पीठ. शक्यतो मोदकाचं पीठ ह्यावेळेला सगळ्यांकडे अवेलेबल असतं, बासमती तांदळाचं पीठ ह्यावेळेला सगळ्यांकडे असतं गौरी गणपतीच्या दिवसांमध्ये, तर तेच मोदकाचं पीठ तुम्ही ह्यासाठी या पातोळ्यांसाठी वापरू शकता. हिरवी जर का तुमच्याकडे अवेलेबल नसेल, म्हणजे तुम्ही जर का गौरी गणपतीशिवाय दुसऱ्या कोणत्या दिवशी बनवत असाल तर नॉर्मल जे आपण घरामध्ये वापरतो तांदळाचं पीठ ते वापरलं तरी चालेल. आता हे लाटण्याच्या एका टोकाने व्यवस्थित असं हे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. लाटण्याला जे थोडंफार एक्स्ट्रा पीठ लागलं होतं ते सुद्धा मी काढलं आणि आता हे झाकून 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे. तर जोपर्यंत पीठ थंड होतं आहे तोपर्यंत इथे मी हळदीची पानं घेतली होती. साधारण एका जुडीमध्ये मला 10 पानं मिळाली, तर ती चांगली स्वच्छ धुवून ती पुसून घेतली होती मी. आणि आता ही हळदीची पानं आहेत ना मोठी आहेत, त्यामुळे ह्याचे मी 2 तुकडे करणार आहे. आणि काही हळदीच्या पानांचे जे देठ आहेत ना ते फार जून आहेत, तर ते असे मी काढेन आणि त्याच्या मागच्या साईडने सुद्धा त्याला थोडंसं असं कापून घेईन, म्हणजे जे पातोळ्या आहेत ना ते व्यवस्थित फोल्ड होतील. तर अशा प्रकारे सगळी पानं मी कापून आणि व्यवस्थित ठेवून दिलेली आहेत. आता त्यानंतर हे पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. एका परातीत हे पीठ काढून घेऊया आपण.
आणि मग त्यानंतर आपल्याला हे पीठ मळायचं आहे. पीठ फार गरम आहे, थोडासा पाहिजे असेल तर हाताला थोडंसं पाणी लावा थंड आणि त्या किंवा वाटीने सुद्धा तुम्ही ते मळू शकता. आता हे पीठ ना अगदी छान मळायचं आहे, म्हणजे अगदीच थोडंसं असं गोळा करून नाही ठेवायचं. आपण भाकरीसाठी कसं पीठ अगदी छान मळतो तसं हे मळायचं आहे. कुठूनही त्या पिठाला ना असा चिरा गेल्या नाही पाहिजेत, त्याचा ना अगदी छान स्मूथ असा गोळा झालेला असला पाहिजे. कुठेही हातालासुद्धा ते चिकटता कामा नये. अशा प्रकारे आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जसं आपण मोदकासाठी मळतो ना त्याचप्रमाणे अगदी छान पीठ मळून घ्यायचं आहे. इथे एका मोदक पात्रामध्ये मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, वर जाळी ठेवलेली आहे आणि जोपर्यंत पाणी उकळतं आहे तोपर्यंत मी काय केलं आहे, लिंबा एवढा एक गोळा घ्यायचा पिठाचा, आपण जे पीठ मळलं होतं, आणि त्यानंतर हळदीच्या पानाला थोडंसं पाणी लावायचं आणि हातालासुद्धा तुम्हाला पाहिजे असेल थापताना थोडं वाटत असेल घट्ट तर थोडंसं हाताला पाणी लावून अशा प्रकारे ते पानावर पीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे वड्यासारखं, किंवा थोडंसं पातळ करा आहे, फार जास्त जाडही करू नका. आणि थोडंसं सारण त्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित ते सारण ॲडजस्ट करूया आणि त्यानंतर हे जे पान आहे ना ते फोल्ड करायचं अशा प्रकारे साईडने व्यवस्थित दाबायचं आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित फोल्ड करून ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता आपले छान असे हे पार्सलसारखे बनलेले आहेत आणि ते हे बाजूला ठेवून देऊया आणि अशा प्रकारे आपण बाकीचेसुद्धा बनवून घेऊया. तर सुरुवातीला मी 5-6 बनवले होते आणि तोपर्यंत इथे पाणीही उकळलेलं आहे. तर हे मी एक पातोळे जे आहेत ते ह्या चाळणीवर ठेवते आहे आणि आपल्याला साधारण मी ह्यामध्ये 6-7 राहिले तर 6-7 असे पातोळे मी बनवून यामध्ये आता हे वाफवायला ठेवणार आहे. जोपर्यंत हे पातोळे मी वाफवायला ठेवते तोपर्यंत तुम्ही मला कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ तुम्ही देशाच्या, महाराष्ट्राच्या किंवा जगाच्या कोणत्या भागातून पाहतात आणि हे जाणून घ्यायला मला फारच जास्त आनंद होईल की आपल्या या मराठी रेसिपीज लोकांना किती आवडतात आणि लोकं किती आणि कुठे कुठे या रेसिपीज पाहत असतात. आता साधारण 10 ते 12 मिनटं हे पातोळ्या मी या मोदक पात्रामध्ये वाफवून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान ह्याला वाफ आलेली आहे आणि याचा जो सुगंध आहे ना तो अख्ख्या घरभर पसरलेला आहे. ह्या रेसिपीची हीच खासियत आहे की ह्याचा जो हळदीच्या पानांचा फ्लेवर ह्या रेसिपीमध्ये जो येतो तो एकदम वेगळा असतो. पहिली बॅच ज्या वेळेला वाफवायला ठेवली होती त्या मीनवाईल मी बाकीचे सुद्धा पातोळे बनवून ठेवले होते. तर साधारण ह्या मेजरमेंटमध्ये माझे 20 एक पातोळे तयार झाले होते. तर तुम्ही बघू शकता आता हे दुसरेसुद्धा बॅच मी इथे वाफवायला ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे गरमागरम मऊसूत आणि रसरशीत असे आपले हे पातोळे तयार झालेले आहेत. तर मी ओपन करून दाखवते एक पान, अगदी छानसा त्याला बघा हळदीच्या पानांचा असा एक शेपही आलेला आहे त्याला आणि त्याचा अगदी छान सुवासही येतोय.
आज मी तुम्हाला हे तोडून दाखवलेलं नाही आहे, कारण मला याचा नैवेद्य दाखवायचा होता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रितिका सावंत किचनला नक्की फॉलो करा. Bye bye.